नमस्कार, आपण पाहतात मराठी रोखठोक न्यूज चॅनल. या चॅनलसाठी मी पत्रकार सुभाष जेधे. आत्ता आपण बघितलं कालपासून गाळे वाटपासंदर्भातली जी अनियमितता आहे याविषयी अनवर शेख आणि अकबर सय्यद हे दोघंजण उपोषणाला बसलेले आहेत आणि हे यांचं हे आंदोलन गेली वर्षभर चालू आहे. म्हणजे त्यांनी जिल्हाधिकारी कार्यालय असेल, जिल्हा परिषद कार्यालय असेल, पंचायत समिती असेल, इथं त्यांनी उपोषणं केली आणि आता त्याच्यावर चौकशीसुद्धा नेमण्यात आली ग्रामपंचायतवर की खरोखर गाळे वाटपात काही काळा बाजार आहे का. आणि याविषयी आपण कालच त्या जे उपोषणकर्ते आहेत त्यांच्याशी बातचीत केली. तसेच ग्रामपंचायतच्या वतीनं त्यांच्या प्रतिक्रिया म्हणजे उपसरपंच राजेश भाऊ काकडे यांच्या माध्यमातून त्यांची प्रतिक्रिया काय आहे यावरही आपण काल बातमी केली. आणि आज विरोधी पक्षनेता म्हणून किंवा ग्रामपंचायतचे एक पूर्वीपासूनचे सदस्य म्हणून Anil Chavan आपल्याबरोबर आहेत आणि आता याविषयी आपण त्यांच्याशी चर्चा करणार आहोत. धन्यवाद.
प्रथमतः सर्व महापुरुषांना तेव्हा वंदन करतो. आज बेमुदत आमरण उपोषण आमचे मित्र अकबरभाई आणि अनवर शेख हे दोन्ही नीरा ग्रामपंचायतच्या कार्यालयाच्या खाली उपोषणाला बसलेले आहे. ह्यांचा लढा तसं पाहतात वर्षभर ह्या गाळ्यांच्या बाबतीतला विषय चाललेला आहे. तर गाळे कुणाचे नक्की आणि गाळे कुणाच्या नावावर किती पाहिजे? आत्ता तुम्ही बघताय निरेमध्ये की इथं स्थानिक भूमिपुत्रांच्या नावावर गाळा नाही, जे बाहेरचे निरेमध्ये आल्यात त्यांच्या नावावर गाळा आहे. दुसरी गोष्ट, ते पुण्यातला कोण हरीश शिट्टे त्याचा पण गाळा तिथे ST स्टँडवर आहे, त्याचा तर संबंधच नाही काय, पण त्यांचेही इथं येतात. दुसरी गोष्ट, एक एकाच्या नावावर 4-4 3-3 गाळे, अजून 9 का 10 लाख रुपये थकीत गाळे भाडेवाढी केले तरी त्यांना थकीत केलं जातं. तर आमचं RPIच्या वतीने ह्यांना पूर्ण पाठिंबा तर आत्ता दिलेला आहे. आणि जर ह्यांनी जर नीरा विकास आघाडी आत्ता सत्तेत आहे इथं, कारण आमचं मतं चालल्यात तुम्हाला, म्हणजे आम्ही सरकार कुठलं बघणार नाही, पण आमचे हे दोन कार्यकर्ते मुस्लिम बांधव आहे, ह्यांचा लवकरात लवकर नीरा विकास आघाडी सरपंच उपसरपंच बॉडी त्यांनी हा विषय मिटवावा, अन्यथा हेच आंदोलन निरेचं राज्य पातळीवर जाईल आणि त्याला RPI पूर्णपणे समर्थन देईल. मग तिथं तिथं कुठं काय असेल, बेउपोषण असेल, उग्र आंदोलन असेल, मग RPI स्टाईलने करण्यात येईल. आणि सगळ्यात मोठं, ज्यावेळी जे गाळे आत्ताचे जे आपले ग्रामसेवक आहे आणि तवाचे ग्रामसेवक आहेत ते कोण आहे काय आहे त्याची चेक करा, त्याच्या प्रॉपर्ट्या चेक करा, त्याच्या प्रॉपर्टीमध्ये भर कशी काय झाली पगाराची. ह्यांनी करताना तो अधिकारी संविधानाच्या माध्यमातून झाला आहे, कुणाचा न होता संविधानाने त्याला त्या खुर्चीवर बसवलं आहे. मग असं कुणाची तोंड ओळख बघून गाळे जर दिले असेल तर त्या अधिकाऱ्याची पण चौकशी करा. आणि बाईंनी खरंच निरेच्या एक विकासाला भर व्हावा म्हणून हे गाळ्याचा विषय केला आहे. परत फेरनिवड व्हावी गाळ्याची, कारण आम्ही भूमिपुत्र आहे, आम्ही पिढ्याना पिढ्या इथं जगतोय, आमच्या पिढ्या चार चार गेल्यात, मग आम्हाला का गाळा नको? आता त्यात ती मोहिते वगैरे पाडेगावची पण नावं आल्यात, ते काल त्यांनी ग्रुपला टाकल्यात नावं लिस्ट, मग ह्यांचा संबंध काय निरेमध्ये? म्हणजे आम्ही इथलं, आम्ही मतदान, आमचं रेशनिंग कार्ड, आमचं आधार कार्ड आणि ह्यांचा काय संबंध निरेत? तर आमचं एकच म्हणणं आहे की जे आत्ता बसल्यात आमचे सामाजिक कार्यकर्ते, लवकरात लवकर त्यांचा उपसरपंच, सरपंच, पूर्ण बॉडी आणि निरा विकास आघाडी, कारण 28,000 लोकसंख्या निरेतली आहे आणि पुरंदरमध्ये सर्वात मोठी निरा ग्रामपंचायत आहे, तर ह्यांचं लवकरात लवकर निरेची फेर निवड करावी गाळ्यांची आणि जे स्थानिक भूमिपुत्र आहे त्यांना गाळे मिळावे अशी विनंती करतो. आणि जर नाही झालं तसं, एवढ्या लवकर नाही म्हटलं, आज दुसरा दिवस आहे, काय जेवली नाही, खाल्ली नाही, काय बघाय नाही, तर पोलीस डिपार्टमेंट नाही, अधिकारी नाही, ग्रामसेवक नाही, कोणच नाही, तर उद्या जर काय ह्यांना कमी जादा झालं तर राज्य पातळीवर आंदोलनची दिशा जाईल. त्याची नोंद घ्यावी सरकारने आणि निरेतल्या ग्रामपंचायतनी घ्यावी, अन्यथा पूर्ण ह्या रस्त्यावर मग आत्मदहनचा पण इशारा होईल. त्याला कारणीभूत सर्वोच्च डिपार्टमेंट, अधिकारी आणि ग्रामपंचायत असेल. धन्यवाद.
दुसरा प्रश्न असा आहे की ग्रामपंचायतच्या माध्यमातून आपणही आता बरेच म्हणजे जवळजवळ माझ्या माहितीप्रमाणे 20 एक वर्ष तरी ग्रामपंचायतवर सदस्य म्हणून आहात आणि आज तुमची त्या दृष्टीनं तुमची सुद्धा जबाबदारी एक विरोधी पक्षनेता म्हणून आपल्याकडे बघितलं जातं आणि आपली जबाबदारी असते की आत्ताच आपण म्हटल्याप्रमाणे की बाबा करार करणं किंवा करून घेणं या दोघांच्या जबाबदारी आहे. पण माझ्या माहितीप्रमाणे किंवा मला असं वाटतं की बाबा कमीत कमी ग्रामपंचायतचे त्या वेळेपासून किंवा ज्या वेळेस करार झालेला नाही त्या वेळेपासून प्रत्येकाला गाळेधारकाला सांगणं हे ग्रामपंचायतचं किंवा ग्रामसेवकाचं हे पाहिजे की बाबा तुम्ही करार करा नाही तर तुम्हाला गाळ्यातून खाली करण्यात येईल. तर असं कधी आपण केलं नाही आपल्या काळात, असं वाटतं का आपल्याला?
नाही, 100% कसं झालं, गाळ्याचं भाडं दिलं म्हणजे विषय संपला असं नाही, त्याचा करार करणं बी तेवढीच जबाबदारी दोन्ही पार्टीची आहे, म्हणजे गाळेधारकाची बी आणि ग्रामपंचायतीची बी. त्यामुळं थोडंसं हाय आपलीच गाळेधारकांचं मत कसं आहे असायचं, भाडं दिलं म्हणजे झालं, किंवा हाय आपलीच ग्रामपंचायत आहे, आपलीच गाव आहे, त्यामुळं हे खरं गोष्टी होत गेल्या. परंतु ह्या चुकीच्या आहेत.
गाळेधारकांचं सुद्धा जबाबदारी म्हणजे कर्तव्य आहे की आपण गाळे ग्रामपंचायतीच्या जागेत जरी तुम्ही डिपॉझिटमध्ये जरी बांधले असली तरी आपलं बी कर्तव्य आहे की आपण वेळेवर भाडं देणं किंवा करार केल्यात का नाही, आपलं भविष्यात काय ह्याच्यातून धोका होऊ शकतो का, ही आपली जबाबदारी आहे. आज तक्रार केली इथपर्यंत ठीक आहे, उद्या तक्रार जरी ही केली असेल तरी उद्या दुरुस्त करू आपण. इथून पुढचं तरी आपल्याला प्रशासन सांगेल, जिल्हा परिषद असेल की बाबा वेळचे वेळेवर, आणि इथून पुढं नाही झालं तर कारवाई करावी त्यांनी. आता इथून पुढं तरी गाळेधारक असेल किंवा पंचायत बॉडी असेल, सर्वांनी शहाणं झालं पाहिजे की आपण बाबा महिन्याच्या महिन्याला यांचं भाडं, महिन्याच्या महिन्याला यांचं 11 महिन्याचे करार समजा काय असेल त्यांचे 3 वर्षाचे असतील, 11 महिन्याचे असतील, कारण 11 महिन्याचे करायचं म्हटलं तर आज त्यालासुद्धा खर्च आहे. म्हणजे आज आपण वकिलामार्फत जर ॲग्रीमेंट केलं किंवा रजिस्टरमार्फत तर ते सुद्धा थोडासा खर्च आहे. त्यामुळं 3 वर्षाचे करावेत किंवा 5 वर्षाचे करावेत हा जिल्हा परिषदचा विषय, त्यांच्या आदेशानुसार ते सांगतील ते पालन खरं इथून पुढं झालंच पाहिजे.
दुसरं एक काल असं जाणवलं की हे जे उपोषण चालू आहे ते फक्त एका गाळ्यापुरतं मर्यादित आहे असं म्हणजे एक माहिती मिळते अंतर्गत. तर असं असताना मग एका गाळ्यासाठी जर तुम्ही सर्व जे काय म्हणतात 65 काय 64 गाळे आहेत त्यांना सगळ्यांना वेठीस धरलं जात आहे असं वाटतं का आपल्याला?
हो, बरोबर आहे. कारण कसं झालं, हे खरं तर वैयक्तिक एका गाळ्याच्या विषयातून म्हणजे भाड्याने गाळा का किंवा काय असा हा विषय होता. एकत्र दोघं मिळून काम करत होते, त्यातून त्यांचं काय आर्थिक ह्याच्यात झालं असेल तर त्याच्यातून हा खरं तर विषय बाहेर आलेला आहे आणि तो एकाचा निर्णय न लागल्यामुळं हे सगळ्यांना वेठीस धरलं गेलेलं आहे.
पण असं असलं तरी असं वाटतं की बाबा एका चुकीमुळं किंवा एका गाळ्यामुळं जर सगळ्यांनाच असं टांगती तलवार जर त्यांच्यावर असेल तर निश्चितच ती कुठेतरी चुकीचं वाटतं का?
नाही, कसं आहे, शेवटी लोकशाही पद्धतीला प्रत्येकाचा अधिकार आहे, माहिती मागायची किंवा काय करायचं हा ज्याचा त्याचा अधिकार आहे. आता त्यांना जर ग्रामपंचायतीने ते व्यवस्थित जर एका गाळ्याचा काय विषय झाला असता तर पुढचा हा विषय कदाचित उद्भवला नसता, परंतु त्यांना काय माहिती मिळाली नसेल किंवा काय नसेल म्हणून तो विषय पुढं नेला त्यांनी, तो त्यांचा अधिकार आहे. आणि जर असेल तर शेवटी जो खरं असेल ते खरं बाहेर येईल किंवा खोटं असेल ते कळेल लोकांच्या समोर. परंतु कुठंतरी कायदेशीर पद्धतीने आपण गाळेधारक असेल किंवा ग्रामपंचायत प्रत्येकाची जबाबदारी आपण रेकॉर्डली क्लिअर राहिलं पाहिजे हे मलासुद्धा वाटतं किंवा माझं वैयक्तिक मत आहे. ज्या पाठीमागं काही चुका झाल्या असतील प्रत्येक पदाधिकाऱ्याच्या, मग ग्रामसेवक असतील, खरं तर सचिव म्हणलं तर ग्रामसेवकांची ही खरं तर महत्त्वाची जबाबदारी आहे की तुम्ही रेकॉर्ड तिथं व्यवस्थित करणं ही तुमचं काम आहे. बॉडी शेवटी आम्ही राजकारणी मंडळी असतो, आम्हाला प्रत्येक माणसाचं मत महत्त्वाचं असतं, त्यामुळं प्रत्येकजण आपला विचार करतो आणि कुणाला दुखवायचं नाही असं समजून चालत असतो. परंतु व्यवहारातून जर पाहिलं किंवा रेकॉर्डली पाहिलं तर ग्रामपंचायतचा सचिव हा ग्रामसेवक असतो. त्यांनी खरं तर ह्या कायदेशीर बाबींची पूर्तता करून वेळोवेळी नसल केलं तर नोटिसा देणं, कारवाई करणं किंवा बॉडीच्या निदर्शनास आणून देणं ही ग्रामसेवकांची जबाबदारी असते.
नमस्कार. आता आम्ही काल जे उपोषणाला बसलेले आहेत गाळे वाटपाच्या संदर्भातल्या तक्रारीवरून आणि त्याच्यानंतर त्यांच्या प्रतिक्रिया घेतल्या आणि उपसरपंच राजेश काकडे यांची सुद्धा आम्ही प्रतिक्रिया घेतली. आणि असं असताना या गाळे वाटपासंदर्भात आपली पहिली प्रतिक्रिया काय?
आज जो नीरा ग्रामपंचायतीच्या गाळ्याचा विषय जो आज गाजतोय, खरं तर आज ते लोकशाही पद्धतीने जे आंदोलन करते आहेत अकबर शेख, अकबर सय्यद आणि अनवर शेख, शेवटी लोकशाही पद्धतीने आपल्याला गावातील विकास कामं असतील किंवा इतर माहिती अधिकारात आपण माहिती मागू शकतो. त्याप्रमाणे त्यांनी गाळ्याविषयी जी माहिती मागितली आहे तर थोडंसं या गाळ्याबद्दल मी एक थोडक्यात मी सांगतो. खरं तर साधारणतः 98 ते 2000 साली ह्या गाळ्याचं वाटप झालेलं आहे. आणि पूर्वी हे जे इमारत आहे गाळ्यांची किंवा ग्रामपंचायतची, त्या ठिकाणी पत्र्याच्या शेडमध्ये लोक व्यवसाय करत होते, नाममात्र किमतीत भाडं देत होते ग्रामपंचायतीला. कालांतराने नीरा मार्केट जरा डेव्हलप होत गेलं आणि डेव्हलप होत असताना लोकांची तशी मागणी होत गेली की बाबा थोडंसं आपण पत्र्याचे शेड आहेत त्या ठिकाणी जर ग्रामपंचायतीने गाळे बांधले तर एक चांगली मार्केटमध्ये आमचंसुद्धा व्यवसाय चालू शकतात. त्याप्रमाणे मग निधी कुठून आणायचा, तर थोडंसं त्या काळच्या ग्रामपंचायतचे सरपंच असेल, बॉडी असतील, त्यांनी एक मिटिंग घेतली गावामध्ये. मग गाळे व्यापारी असतील किंवा गाळेधारक असतील जे व्यवसाय करत होते, की मग त्यांनी असा विषय झाला की बाबा आम्ही थोडंसं डिपॉझिट त्या ठिकाणी देतो, जे काय खर्च येईल ते आम्ही सर्व गाळेधारक डिपॉझिट गोळा करून ते इमारत तुम्ही बांधा. त्या पद्धतीने ग्रामसभा असेल, मासिक मिटिंग असेल, तसे ठराव झाले. आणि त्यावेळची परिस्थिती तशी होती की त्यावेळेस ग्रामसभेत मग ठराव केला, ग्रामपंचायतमध्ये बॉडीची मिटिंग झाली की आपण असे असे गावात ग्रामपंचायतीच्या मालकीच्या जागेमध्ये आपण ग्रामपंचायतीचे गाळे बांधू. परंतु ते बांधत असताना निधी, त्यावेळेसची परिस्थिती अशी होती की निधी कुठून आणायचा. मग थोडंसं लोकांनी किंवा व्यापाऱ्यांच्यातली काही लोकं त्यामध्ये होते, त्यांनी सुचवलं की आम्ही त्या ठिकाणी डिपॉझिट देतो, जे काय खर्च होईल ते आमच्या पैशातून ते गाळे बांधा. मग तशा पद्धतीने या चौकामध्ये ग्रामपंचायतीच्या इमारतीखालील जे गाळे आहेत ते लोकांच्या डिपॉझिटवर पैशावर ते गाळे बांधले. मग आता आत्ता विषय असा आहे की अनियमितता झाली, चौकशी झाली, मग ह्या दोघांनी अर्ज केल्यानंतर जिल्हा परिषदकडे तक्रार केली की ग्रामपंचायतीच्या गाळ्यामध्ये अनियमितता आहे. तर माझं असं मत आहे की वाटपामध्ये तर रीतसर वाटप त्या ठिकाणी ग्रामसभेमध्ये वाटप केलेलं आहे आणि ज्यांनी पैसे डिपॉझिट दिले शेवटी त्यांनाच ते गाळे दिले जाणार, हे बी 100% खरं आहे. कारण त्यावेळेची परिस्थिती ज्यांनी ज्यांनी त्या ठिकाणी त्यांचे पत्र्याच्या ह्याच्यामध्ये गाळे होते ते अधिक ज्यांनी डिपॉझिट दिले त्यांना हे गाळे दिले गेलेले आहेत. आता थोडासा भाड्याचा विषय आहे की आमच्या ग्रामपंचायत मिटिंगमध्ये सतत विषय होत असतो, भाडं हे महिन्याच्या महिन्याला भरलं पाहिजे, त्याबद्दल कुठलीही शंका नाही. आणि जे करार आहेत, आता हे करार करत असताना खरं तर बॉडी आणि ग्रामसेवक ह्यांची सर्व जबाबदारी आहे. पाठीमागच्या काळामध्ये सुद्धा जिल्हा परिषदकडे ज्यावेळेस भाडेवाढ करण्यासाठी आम्ही बॉडी आणि गाळेधारक त्या ठिकाणी गेलो होतो, त्यावेळेससुद्धा त्यावेळेसचे जिल्हा परिषदचे अध्यक्ष मला वाटते दत्तामामा भरणे होते, त्यांनीसुद्धा सांगितलं 2-3 दर 3 वर्षांनी भाडेवाढ झालं पाहिजे, 11 महिन्याचे करार केले पाहिजेत, ही वस्तुस्थिती आहे. परंतु करार करत असताना थोडंसं मागं पुढं झालेलं आहे, पण झालेच नाहीत असं नाही. सातत्य फक्त त्याच्यात पाहिजे होतं की काही लोकांनी करार केलेले आहेत, काहींनी केलेले नाहीत. आणि भाडे तर हे 100% भरलं पाहिजे. शेवटी आज ग्रामपंचायतीचं जर उत्पन्न पाहिलं तर आज आपली एवढी मोठी जवळजवळ 20-25 हजार लोकसंख्येचं गाव आहे आणि आपल्या ग्रामपंचायतीच्या मालकीचे हे गाळे जवळजवळ मला वाटतं 61 गाळे आहेत. मग असं जर उत्पन्न जर आपण शेवटी ग्रामपंचायत जर गाव चालवायचं झालं तर नुसतं घरपट्टी आणि पाणीपट्टी सोडून आपण हे खरं तर उत्पन्नाचा सोर्स म्हणून हे गाळे खरं तर बांधलेले होते. आणि आज त्याच्यावरसुद्धा नाही म्हटलं तरी आज 61 गाळ्यांचं भाडं येत असतं, परंतु काही लोकांना काही 100% गाळे मिळतील असं नाही. शेवटी 4 लोकं नाराज होणार आहेत, 4 लोकांना मिळाले ते दुसरे 4ना नाही मिळाले तर ते नाराज होणार आहेत. ह्याचा अर्थ माझं म्हणणं आहे अनियमितता अनियमितता किंवा सावळा गोंधळ आहे म्हणतात, हे वाटपात कुठलंही सगळं रेकॉर्ड पाहिलं आम्ही तर वाटप झालेलं आहे ग्रामसभेमध्ये, ज्यांनी डिपॉझिट दिलं आहे त्यांचं त्या गाळे दिलेले आहेत. परंतु ॲग्रीमेंट जे करारनामे करायला पाहिजेत 11 महिने असेल किंवा 3 वर्षाचे असतील किंवा भाडे, ह्या मात्र माझंसुद्धा मत आहे की हे गाळेधारकांनी वेळेवर भाडे भरलं पाहिजे आणि ॲग्रीमेंटसुद्धा तुमची जबाबदारी करून घेतलं पाहिजे. आणि तुमच्याबरोबर जे तत्कालीन कुणी असतील ग्रामसेवक, सरपंच असेल, बॉडी, त्यांचंही काम आहे की रेकॉर्ड क्लिअर 11 महिन्यातच तुमचे ॲग्रीमेंट संपलं तर ॲग्रीमेंट करून घेणं ही जेवढी गाळेधारकांची आहे तेवढी ग्रामपंचायतीची बी आहे. मग आज सगळं मला कोणालाही दोष द्यायचा नाही यामध्ये. शेवटी काम करत असताना आज गाळेधारकसुद्धा आपल्या गावातले आहेत आणि जे उपोषणकर्ते आहेत ते सुद्धा आपल्या गावातले आहेत. प्रत्येकाला अधिकार आहे, त्यांचं मत त्यांनी त्या ठिकाणी माहिती अधिकारात मागितलेलं आहे. त्यावर आम्हाला तर सध्या माहीत नाही की इथं कोण चौकशीला आलं होतं किंवा काय. जे सांगितलं जातं आहे मावळचे BDO या ठिकाणी चौकशी येऊन गेलं. खरं तर चौकशीला येत असताना बॉडीची मीटिंग घेऊन त्यांनासुद्धा बॉडीचं मत मांडावं, काय म्हणणं आहे किंवा त्यांचं मत काय आहे. खरं तर हे आम्हालासुद्धा सांगितलं गेलं नाही की कोण चौकशीला येणारे भागवत साहेब म्हणून BDO मावळचे, परंतु तो विषय गौण आहे, त्याच्याबद्दल मला काय म्हणायचं नाही. परंतु जे काय झालं असेल ते 100% चौकशी होईल. दुसरी गोष्ट, उपोषण करताना माझी विनंती आहे की आपण खरं तर उपोषण करताय हा तुमचा अधिकार आहे, हक्क आहे, परंतु जी चौकशीचा अहवाल येईपर्यंत खरं तर तुम्ही थांबाय पाहिजे होतं, वाट बघायला पाहिजे होती. आणि अहवाल आल्यानंतर जर ग्रामपंचायतीने काय पुढचं कारवाई नाही केली तर मग तिथून पुढचा तुमचा तो अधिकार होता. तर माझं एवढंच म्हणणं आहे की आपण 2 दिवस म्हणजे काल बसलाय, आजचा दुसरा दिवस आहे, आपण तब्येतीची काळजी घ्या. आम्हीसुद्धा सर्व पूर्ण जे काय असेल पारदर्शकतेप्रमाणे सगळी माहिती आपल्याला दिली जाईल आणि जो काय चुकीचा असेल त्याच्यावर 100% कारवाई होईल. धन्यवाद.
आता शेवटचा प्रश्न की आज मग जे आपण म्हणतो की एखाद्या गाड्याच्या विषयी जर समस्या उद्भवली आणि त्याच्यामुळं जर असं होत असेल तर यावर तोडगा आपण काढू शकताल का, की जर भविष्यात अशी वेळ आली की बाबा एकामुळं सगळं गटिंग करलं जातं, तर मग यावर चर्चा होणं किंवा त्यांच्याशी दोघांच्या जे कोणी असतील त्यांच्याशी चर्चा करून त्याच्यावर मार्ग निघू शकेल का?
आता बघूया, आम्ही तर त्यांना विनंती केलेली आहे की बाबा काय असेल ते शेवटी रेकॉर्ड जर क्लिअर होईल किंवा उद्या जिल्हा परिषदेने जर थोडा अहवाल दिला तर त्यात सगळं रेकॉर्ड क्लिअर करून घ्यावं लागेल. म्हणजे काय असेल त्यामध्ये ॲग्रीमेंटचा एक विषय आहे, गाडा भाड्याचा विषय आहे, तो तर भरलाच पाहिजे. हे 2-3 विषय आहेत ते तर रेकॉर्डली क्लिअर करून घेऊ. त्यांची काय मागणी आहे किंवा ते आपण बसून जर मिटत असेल तर थोडंसं शेवटी विषय हा गावाचा आहे, त्यांनासुद्धा आम्ही समजून सांगू. अहवाल आल्यानंतर त्यानंतर ग्रामपंचायतीची मीटिंग होईल आणि त्यानंतर मग त्यांच्याशी बोलू. गाळेधारक एकत्र सर्वजण एकत्र बसून काय मार्ग तोडगा, त्यांचं काय म्हणणं आहे तर थोडंसं आपण त्यांचंही मत ऐकून जाणून घेऊन मार्ग काढू.
दुसरी गोष्ट अशी की बाबा आपणही तितकेच म्हणजे एक पदाधिकारी असले, सरपंच उपसरपंच असतील, तसंच विरोधी पक्षनेता म्हणून आपलीही जबाबदारी तेवढीच आहे, याबद्दल आपलं मत काय?
100% प्रत्येक सदस्य असेल, सरपंच असेल, उपसरपंच असेल, ग्रामसेवक असेल, शेवटी गावामध्ये कुठलंही विकासाचं काम असेल किंवा ग्रामपंचायतीची प्रॉपर्टी असेल, त्या त्या बॉडीनी ते हित जपणं किंवा ते सगळं व्यवस्थित बघून रेकॉर्डली सगळं कायदेशीर बाबींची पूर्तता आहे का हे बघणं प्रत्येकाची जबाबदारी आहे.
परंतु आपण आज पाहिलं की थोडंसं गाळ्यामध्ये भाड्यात 100% मागं पुढं होत आहे. शेवटी गाळेधारकांनीसुद्धा मग काय मागच्या काळामध्ये कोरोना असेल त्यामुळं ठीक आहे, त्या वर्ष 2 वर्षामध्ये पण रेग्युलर त्यांनी भाडे तर हे भरलं पाहिजे आणि आपले ॲग्रीमेंट त्यांनी वेळचे वेळेवर केलं तर त्यांच्यावरसुद्धा ही टांगती तलवार येणार नाही.
धन्यवाद, आपण आमच्यासाठी वेळ दिला त्याबद्दल आपले मनपूर्वक मराठी रोखठोकच्या वतीने आभार.
धन्यवाद.